shivsena भाजप मित्र पक्षाच्या वतीनं शिवसेनेचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक sanjay mandlik यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णायक अधिकारी दौलत देसाई यांच्याकडे अत्यंत साधेपणानं उमेदवारी अर्ज दाखल केला. कोणताही गाजावाजा न करता साधेपणानं अर्ज दाखल केला असून हा अर्ज भरताना भाजपचे कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक हे अनुपस्थित राहिल्यानं चर्चेचा विषय बनला आहे.
कोल्हापुरामध्ये ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. shivsena, भारतीय जनता पक्ष, आर पी I आणि रासपच्या वतीनं मी आज उमेदवारी कोल्हापूर अर्ज दाखल केला आणि सर्व पक्षांचे नेते माझ्याबरोबर आहेत. नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान करण्यासाठी या निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबणार आहेत आणि ही जनभावना आहे आणि म्हणून जनभावनेच्यामुळं मी साधेपणानं अर्ज दाखल केला.
अमल महाडिक यांची अनुपस्थिती, जे आमदार आहेत भाजपचे पण राष्ट्रवादीचे उमेदवार महाडिक यांच्याशी त्यांचं नातं असल्यामुळे या त्यांच्या अनुपस्थितीची आज प्रचंड चर्चा होती. पण चंद्रकांत दादांची साथ हे शिवसेनेच्या उमेदवाराची सगळ्यात मोठं शक्तिस्थळ मानलं जातं. ही उमेदवारी चंद्रकांत दादा पाटील म्हणजे भाजपनेच शिवस भाजपनेच जास्त प्रतिष्ठेची बनवली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.